चला तर तिळाची वडी कशी बनवायची ती बघूया. खुसखुशीत अशी तिळाची वडी बनवून बघूया. सासू सुनेच्या lifestyle सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तिळाची वडी. खमंग अशी तिळाची वडी करणार आहे संक्रांतीसाठी. घरगुती अशी वडी करणार आहे. तीळ आरोग्यासाठी थंडीमध्ये खायला चांगले असतात, म्हणून संक्रांतीमध्ये थंडीमध्ये तीळ खाल्ले जातात. हाडांसाठी चांगलं असते तीळ. केसांसाठी आपण दररोज एक लाडू खाल्लाच पाहिजे तिळाचा, वडी किंवा लाडू खाल्लाच पाहिजे तिळाचा, म्हणून आपण करतोय तीळवडी, संक्रांतीसाठी तीळवडी. बघू चला. त्याच्यासाठी घेतलंय मी एक वाटी तीळ घेतलेत, गावठी तीळ आहेत. एक वाटी साखर घेतली, वेलदोड्याची पूड घेतली, तूप घेतले, सोडा घेतलाय 2 चमचे. आपल्याला पाहिजे तेवढंच वापरणार आहे आपण, खुसखुशीत होण्यासाठी सोडा वापरणार आहे. एक वाटी तीळ भाजून घेणार आहे. असे आपल्याला तडतड वाजेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ चांगले भाजले गेले पाहिजे, याचा कचट वास गेला पाहिजे जरा. हे लाडू आपण वर्षातून एकदाच खाल्ले जातात. तीळवडी किंवा लाडू हा वर्षातून तिळाचा पदार्थ एकदाच आपण कधीतरी खाल्ला जातो संक्रांतीला. आपले तीळ असे जरा चटचट वाजायला लागलेले आहे. चटचट वाजायला लागले का समजायचं तीळ भाजत आलेले आहेत. आणि तीळ असे फुलतात पण, भाजत आले का तीळ असे फुलतात असे जरा आणि चटचट वाजतात. आपले तीळ भाजत आलेले आहे. आपण आता याला काढून घेऊया. कुणाला शेंगदाणे घालायचे असेल तर शेंगदाणे सुद्धा घालू शकता याच्यामध्ये, पण मी आज याच्यात शेंगदाणे नाही घालणार आहे. याच्यात टाकणार आहे अर्धा चमचा तूप. याच्यात टाकूया साखर. साखर चांगली विरघळून घ्यायची याच्यामध्ये, तुपामध्ये चांगली मेल्ट होईपर्यंत परतत राहायचे, सारखं हलवत राहायचे, याला अजिबात थांबायचं नाही, नाहीतर साखरेचं खाली लागल्याची शक्यता असते, एकाच जागी लागते मग.
तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ सुद्धा घालू शकता. गुळाने पण खूप छान लागते वडी आणि साखरेने पण छान लागते. मी आज साखरेची वडी करतीये. साखर आता विरघळत आलेली आहे. बऱ्यापैकी साखर चांगली पातळ पातळ होत आलेली आहे. अजून चांगला पाक तयार करून घेऊ आपण साखरेचा पूर्ण. हे बघा, पातळ झालेली आहे साखर. अजून थोडीशी होऊन देऊया 5 मिनिटं. याच्यात आपण घालतोय खाण्याचा सोडा. थोडासा सोडा घालायचा आहे, असं हलकं होतं, वडी कडक होत नाही अजिबात, म्हणून थोडासा चिमूटभर मी खाण्याचा सोडा घातलाय. आता याच्यात घालूया तीळ. हे एक चमचा वेलची पूड घालतीये. कुणाला पाहिजे नसेल तर घाला, कुणाला नाही पाहिजे तरी नाही घातलं तरी चालतं. म्हणजे साधी पण छान लागते ही वडी. आता आपण याला पोळपाटावरती लाटून घेऊया. पोळपाटाला असं तूप लावून घ्यायचंय चांगलं. तुपाने काय होतं, पटकन वडी निघते. आणि लाटण्याला सुद्धा असं लावून घ्यायचंय तूप चांगलं. आपण आता हे मिक्स काढून घेऊया. आपण याला असं पसरून घेऊया. चांगलं असं जितकं पातळ कुणाला पसरवायचंय तेवढं पातळ पसरवा. कुणाला जाड पाहिजे असेल तर जाड करा, कुणाला पातळ पाहिजे असेल तर पातळ करा. आता मी लाटून घेते जरा. किती पण पातळ होऊ शकते ही, पण मी थोडीशी जाड ठेवणार आहे.
आणि गरम गरम असतानाच हिला कट करायची अशी, जेवढी आपल्याला आकार पाहिजे तेवढा गरम गरम असतानाच कट करायची. छान अशी वडी पडती याची. बघा, मस्त अशी चौकोनी वडी झालेली आहे. आणि हिला आपण आता थंड व्हायला ठेवूया. हे बघा, गरम गरम थोडीशी गरम असतानाच उचलायची तिला, खूप थंड नाही होऊन द्यायची, नाही तर कधी कधी पोळपाटाला चिकटण्याची शक्यता असते. म्हणून मी ना तिला लवकरच काढून घेतलेली आहे. हे बघा, सगळी छान निघालेली आहे. अशी आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. आपली तिळाची वडी तयार करून झालेली आहे. मस्त अशी खुसखुशीत तिळाची वडी तयार करून झालेली आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा. हे बघा, पटकन साखरेची वडी कडक होती, पण ही अजिबात कडक होत नाही. हे बघा, सहज तुटते.